News one Maharashtra.
जवळपास एक वर्षामध्ये ज्या काही या गरीब पेशंटला आहे, आपल्याकडे आल्यानंतर खरोखरच त्याला अडचण नाही आली पाहिजे. त्याला सर्व ज्या काही आपल्याकडे सुविधा आहेत, ज्या आपण देऊ शकतो, त्या देण्याचा आतापर्यंत खरोखर प्रयत्न केलेला आहे. आणि याच्यामध्ये सर्वांचं तुमचं खरोखरच मला सहकार्य आतापर्यंत एकदम चांगलं ह्याला लाभलं, त्याच्यामुळेच मी सगळ्या गोष्टी करू शकत होतो. नाही तर मी जर जेव्हा जॉईन झालो तेव्हा पाहिली सिच्युएशन खरंच थोडंसं हे होतं डेली. आता तुम्हाला मी हे नाही सांगणार किंवा हे वाटेल, मी जॉईन झाल्याबरोबर एक दोन महिने मी सकाळी नऊला यायचं, संध्याकाळी साडेपाच सहाला जायचं, तरी बरेच कामं राहायचे किंवा असं कंटिन्यू दोन महिने एवढा बिझी होतो एकदम. नंतर जेव्हा सर्वांना माहीत झालं, ओळखी झाल्या, तेव्हा बरेच फोनवर नंतर थोडासा याच्यामध्ये रिलॅक्स, नाही तर कंटिन्यू याच्यामध्ये होतो. आता सर्व सिस्टीम तरी काही याच्यामध्ये फिजिशियनची सध्या कमतरता झाली गेल्यामुळं आणि ऑर्थोपेडिशियन ते जर दोन सोडले तर बाकी स्टाफ सर्व आहे, सर्व ऑपरेशन्स वगैरे होत आहेत. याच्यामध्ये आता या एक वर्षाच्या ह्याच्यामध्ये सीझर डिलिव्हरीमध्ये आता जे प्रमाण पाहिलंय याच्यामध्ये जवळपास पंच्याण्णव ते शंभर पर्यंत होतं दर महिन्याला, आता एकशे तीस पर्यंत आपल्याकडे आहे सीझर डिलिव्हरीचे. आणि रेफरचं जे प्रमाण मी जॉईन झालं तेव्हा प्रत्येक इव्हन आपल्या कोर्टमधले जज साहेब आले होते शिबिराला, त्यांनी पण मला बोलले होते की बा आपल्या हॉस्पिटलमधून खरंच रेफरचं पहा तुम्ही प्रमाण किती आहे, की कारण कुणी म्हणते की बा इथून रेफरच होतात. त्या दृष्टीने मी पाहिलं, त्याचं रजिस्टर मेंटेन केलंय. इव्हन डिलिव्हरीचं तर प्रत्येक पेशंट रेफर होताना माझ्याकडे ग्रुप आहे, रेफर होताना याच्यावर टाकलं जातं त्यांनी का रेफर करतो त्याचं कारण, आणि प्रत्येक पेशंट त्या पद्धतीने रेफर होतं. म्हणजे एवढं मॉनिटरिंग आहे प्रत्येक पेशंटवर रेफर, म्हणजे विनाकारण रेफर होणार नाही. ते प्रमाण एकदम कमी आलंय. इकडचं आणखी आहे काही कारणास्तव समजा स्पेशालिस्ट नसले काही वेळेस करावं लागतं, पण फिजिशियन नाही तर तशा वेळेस अडचण येते ईसीजीचं ह्याचं. तर मात्र लेबर रूम याचं त्याचं एकदम कमी झालंय, तुम्ही केव्हाही पाहिलं तरी त्याच्यामध्ये केलंय. याच्यासोबतच आपल्याकडं मोतीबिंदू शस्त्रक्रिया आहे, आठवड्यातून दोन वेळा, मंगळवार शुक्रवार तपासणी आणि बुधवार शनिवार. जे आपल्याकडं जवळ भोगलवाडी एरिया एवढ्या दुरून पेशंट मोतीबिंदू शस्त्रक्रियेच्या, इकडं सुद्धा उस्मानाबादच्या अलीकडचे जे खेडेगाव आहे तिथून पेशंट आपल्याकडे येत आहेत ॲडमिशन. आठवड्यातून दोन कॅम्प याच्या होत आहेत. बाकी ज्या जनरल सर्जरीच्या आहेत शस्त्रक्रिया त्या आता या रुटीन होत आहेत, मी याच्यामध्ये असल्यामुळे सर्जन आहे, पण पूर्वी पिशवीच्या म्हणजे गर्भपिशवीच्या शस्त्रक्रिया व्हायच्या नाही. सर आल्यानंतर दुसरा मंगळवार आणि चौथा मंगळवार आपल्याकडे फिक्स केला उपजिल्हा रुग्णालयात. खाली ओपीडीच्या ह्याच्यामध्ये मी बॅनर पण पूर्ण हे केलेले, दुसरा आणि चौथा याच्यामध्ये ज्या वयोवृद्ध महिला आहेत, त्यांना पिशवीचा प्रॉब्लेम आहे, जे ट्रीटमेंट दिली पण त्यांना पेन कमी होत नाही किंवा ब्लिडिंग नाही कमी होत, तशा ह्यांना ऑपरेशनची आवश्यकता आहे, ते आपण या ठिकाणी आदल्या दिवशी ॲडमिट करतो आणि त्या दिवशी आतापर्यंत तीन शस्त्रक्रिया इथं सरांनी येऊन केलेल्या आहेत आपल्या थोरात सरांनी. दुसरे दुसरे एक सर्जन आहेत, त्यांना पण बोलून सर सरांना अर्जंट असल्यामुळे मिटिंगला दुसऱ्या सर्जनना बोलून पण या ठिकाणी आपण केल्या. ती सुविधा आपण दुसरा आणि चौथा मंगळवार या ठिकाणी केलेली आहे. बाकी त्याच आता मागचा जो मंगळवार त्या ठिकाणी आपण हर्निया, अपेंडिक्स हे मी स्वतःच केली, ती पण शस्त्रक्रिया याच्यामध्ये आहे.
कळंब तालुक्यातले पेशंट कळंब तालुक्यातले पेशंट डिलिव्हरी सुद्धा येतात.
या पद्धतीनं येस येस कळंब तालुक्यातले जवळपास डिलिव्हरी आणि सीझरचे सगळे आपल्याकडे,
प्रॉपर कळंबचे सुद्धा.
या धनंजय राव,
म्हणूनच फिगर आपला एवढा आहे, मंथली जवळपास एकशे तीस पर्यंत आहे.
मी आता निघतोय, मला निघायचं.
याच्यासोबतच आता हे झाले आपले शस्त्रक्रियेचे मोतीबिंदू आहे, सीझर डिलिव्हरी, सर्जरीचे आहेत, ऑर्थोचे आतापर्यंत होत होते. याच्यासोबत बाकी जे ऍक्टिव्हिटी आहेत ऍक्च्युली आपल्याकडे इम्युनायझेशन आहे, हे प्रोग्राम पण पाहावं लागतात, म्हणजे पूर्ण ह्या हे पण कसे चांगले राहतील, लसीकरणामध्ये पण बालकांना कोणी याच्यातून राहू नये शिल्लक, या पद्धतीनं पण आपण प्रयत्न करतोय. आणि याच्यासोबत जे रुटीन पेशंट येतात दररोज यांना कसं व्यवस्थित मिळतात, मागे बऱ्याच पत्रकार बंधूंनी मला हे केलं होतं बा ओपीडीच्या ह्याच्यात काही ठिकाणी प्रॉब्लेम आहेत, काही डॉक्टरचं पण बोलण्यामध्ये मी जवळपास दोन तीन वेळा मिटिंग घेऊन पर्सनली त्यांना सांगितलं बा कुटुंबात असं जसं बोलतोय आपण या पद्धतीनं पेशंटला बोला. आणि जे खेड्यातून खरोखरच आलेले त्यांना काही नाही एक चांगलं बोलण्याची थोडीशी हे असते, आणि ते जर आपण आपुलकीनं बोललो, नाव घेऊन कधी बोललो तर अर्ध दुखणं त्याच ठिकाणी खरोखरच कमी होते. हे त्यांना बोललंय, खूप याच्यामध्ये फरक पडतो पडलाय, पण खरंच पाच बोटं माझ्याकडे आता मी सांगतो पाच बोटं सारखे नाही, तसं एवढं सांगून पण काही याच्यामध्ये डॉक्टरांमध्ये एवढा मलाच अपेक्षित आहे तसा नाही फरक पडलेला, बोलण्यामध्ये आहेत तरी मी प्रयत्न करतोय की बाबा ते कसे हे होतील, म्हणजे प्रत्येक पेशंटला आपलं हे आहे, म्हणजे आपलं हॉस्पिटल वाटलं पाहिजे या ठिकाणी, आणि गुणवत्तापूर्ण सेवा आणि त्यांना जे पाहिजे ॲक्च्युली ते ते मिळालं गेलं पाहिजे इथं. या पद्धतीनं प्रयत्न करतोय. तुमचं मला पुढं असंच सहकार्य राहील मी अपेक्षा करतो नक्की. आणि कुठेही अडचण असेल कधीही मला फोन करा पेशंटच्या बाबतीत.
हां हां बोल ना.
मी फोन शक्यतो रिसिव्ह जरी नाही केला एखाद्या वेळेस अडचणी ऑपरेट, पण मी नक्की तुम्हाला अर्ध्या तासाच्या आत ऑपरेशन झाल्यावर लावू.
ठीक आहे, आलोय ना, निघालो, इथून निघालो मी, आता येतो sir.
कधी कुणाही सांगा की माझा फोन रिसिव्ह केला नाही, रात्री पण करा बारा वाजे पण काही अडचण नाही मला कधी पेशंटच्या बाबतीत, मी केव्हाही रिसिव्ह करतो आणि नक्की जेवढं आपल्याकडे होऊ शकतंय तेवढं मी करतो शंभर टक्के.
Thank you sir. Photo घेऊ जरा.
हो.
News one Maharashtra, आवाज महाराष्ट्रा.